आजची कृतज्ञतेची कृती तुमचं आयुष्य सकारात्मकतेने भरून टाकेल. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसाच्या जादुई प्रवासातील दहाव्या दिवसासाठीचे जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहूया. चला तर सुरू करूया मग. प्राचीन आध्यात्मिक शिकवण सांगते की जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला मनापासून भरभरून काही देता, त्याच्या शतपटीने ते तुम्हाला परत मिळते. म्हणूनच दुसऱ्या व्यक्तीकडून काही मिळाले तर त्याबद्दल कृतज्ञ असणे आणि लगेचच त्याचे आभार मानणे हे तातडीचे तर आहेच, पण तुमच्या आयुष्यात सुधारणा घडवून येण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे देखील आहे. कृतज्ञता ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि या ऊर्जेला तुम्ही जी दिशा द्याल त्या दिशेने ती जाते. कृतज्ञतेची ऊर्जा चमकणाऱ्या जादूच्या धुलीकणांसारखी दिसते असं जर तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा कुणाकडून तुम्हाला काहीतरी मिळतं त्यावेळी तुम्ही जी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा शब्दशः तुम्ही त्या व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करता. जादूच्या धुलीकणांमधील शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेचा ज्याच्या ज्याच्यावर तुम्ही शिडकावा कराल त्याच्या त्याच्याजवळ ती पोहोचते आणि त्याच्यावर परिणाम करते. आज कृतज्ञतेच्या जादुई धुलीकणांना तुमच्यासोबत घेऊन विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांवर तिचा वापर करा. त्या प्रत्येकाला आभारी आहे असं म्हणून त्यांच्यावर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करण्याची एकही संधी सोडू नका. आजपासून तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या सेवा देणाऱ्या किमान दहा लोकांचे आभार माना. तुम्हाला हे प्रत्यक्ष समोरासमोर करायला लागले नाही तरी काही बिघडत नाही. तुम्हाला ज्याच्या सेवेमुळे लाभ झाला त्याचे मनातल्या मनात आभार मानले तरी चालते. जादूचे धुलीकण तरीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचतीलच. चला तर आता पुढे पाहूयात दहाव्या दिवसासाठी नेमकी कोणती जादूची कृती करायची ते. जादूची कृती क्रमांक दहा, प्रत्येकासाठी जादूचे धुलीकण. यातील पहिली पायरी, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दहा वरदानांची यादी करा. त्यांच्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा आणि तुम्हाला शक्य असेल तेवढी कृतज्ञता त्या वरदानांबद्दल व्यक्त करा.
यातील दुसरी पायरी, आज तुमच्या फायद्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सेवा तुम्हाला पुरवल्या अशा दहा जणांची कामं आठवा. त्यांचे प्रत्यक्ष किंवा ते शक्य नसेल तर मनातल्या मनात आभार माना आणि त्यांच्यावर जादूच्या धुलीकणांची पखरण करा. त्यांनी दिलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. यातील तिसरी पायरी, आज झोपी जाण्यापूर्वी रात्री जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसांच्या जादुई प्रवासातील दहाव्या दिवसाची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले. भेटूया मग एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हे पुस्तक आवडलं असेल तर त्या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.